राजगोळी परिसरात भात लागवडीसाठी शेतकऱ्यांची धावपळ. पावसामुळे कुरी पद्धतीने पेरणी अशक्य, रोपे आणि मजुरांची टंचाई. भात लागवडीचा खर्च दुपटीने वाढल्याने शेतकरी चिंतेत.
चंदगड तालुक्यातील राजगोळी परिसरात सध्या भात लागवडीसाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू असून वेळेत लागवड पूर्ण करण्यासाठी शेतकरी अक्षरशः दिवस रात्र शेतात राबत आहेत. यंदा पावसाचं आगमन 9 मे पासूनच झाल्यानं शिवार गुडघाभर पाण्याखाली गेलं आणि पारंपरिक कुरी पद्धतीनं पेरणी करणं अशक्य बनलं. परिणामी रोपवाटिकांची योग्य वेळ साधता न आल्यानं शेतकऱ्यांना रोपं मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये. सध्या भात रोपांची मागणी प्रचंड वाढल्यानं दरातही मोठी वाढ झाली आहे. एका पेंडीसाठी 10 ते 15 रुपये मोजावे लागत असून संकरित आणि जातीवंत रोपांची टंचाई जाणवतीये. काही ठिकाणी रोपांची चोरीही होत असल्याचं स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलं. मजुरांची टंचाई सुद्धा भासत असून शेतकऱ्यांना मजुरांना आणण्यासाठी दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा वापर करावा लागतोय. यामुळं चहा, जेवण, वाहतूक आदींचा खर्चही वाढून लागवडीचा एकूण खर्च दुपटीनं वाढलाय. एका शेतकऱ्यानं सांगितलं की कुरी पद्धती गेल्यानं सर्व कामांचं गणितच बदललंय. रोपं मिळत नाहीत, मजूर मिळवणं कठीण झालंय, लागवड वेळेत झाली नाही तर उत्पादन घटतं, यामुळं शेतकरी झगडतोय. या परिस्थितीत रोपं आणि मजुरीचे दर नियंत्रित ठेवण्यासाठी तसंच शेतकऱ्यांना वेळेत रोपं आणि मजूर मिळावेत यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.